अजितदादांचा वाढदिवस साजरा करायचा ठरला, पण आता आपण अलीकडे पाहतो बरेच वाढदिवस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरे केले जातात. आता त्या सगळ्या पद्धती मी इथं सांगत नाही, पण लहान मुलाचा वाढदिवस असला तरी एक भला मोठा फ्लेक्स त्या गावामध्ये लावला जातो. काही ठिकाणी जनावरांचे सुद्धा वाढदिवस साजरे केले जातात. पण आज हा वाढदिवस साजरा करत असताना संघटनेतर्फे ही भूमिका घेतलेली आहे की बाकीच्या कुठल्याही गोष्टी करण्याच्या ऐवजी एकतर वृक्ष लागवड आणि त्याच्या संवर्धनाचा संकल्प हा आपण करायचा आहे. आणि हा काही फक्त इथंच होणार आहे असं नाही, आज ही फक्त सुरुवात आहे. 24 तारखेला लांडेवाडीला आपण वृक्षारोपण करणार आहोत आणि याच कार्यक्रमाच्या हा जो सप्ताह सगळा आपल्याला साजरा करायचा आहे, या कार्यक्रमाच्या अंतर्गत प्रत्येक ग्रामपंचायतीला, प्रत्येक गावाला काही रोपं दिली जाणार आहेत. ती रोपं त्या भागातले पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, नागरिक असतील, यांनी सगळ्यांनी आपापल्या भागामध्ये त्याची लागवड करायची आणि ती लागवड करून त्याला जपायचं सुद्धा काम करायचं आहे. आणि त्याच्यामधूनच श्री खरमाळे आणि आपले पत्रकार DK Walse Patil या दोघांनी सांगितलेला पर्यावरणाचा प्रश्न हा आपल्याला सोडवण्याचं काम करायचं. वाढदिवस एक निमित्त आहे, पण आज आपण ही जी गुंतवणूक करतोय ती गुंतवणूक स्वतःसाठी आणि पुढच्या पिढीसाठी मग त्याच्यामध्ये टेम्परेचर कमी झालं पाहिजे, मोकळी हवा मिळाली पाहिजे, झाडं लावली तर पाऊस पण चांगला पडतो. असे अनेक फायदे त्याच्यामध्ये आहेत. आणि या सगळ्या गोष्टी.